हा.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बनपुरीत म्हसोबा यात्रेस पाडव्यापासून प्रारंभ. बनपुरी तालुका आटपाडी येथील श्री म्हसोबा यात्रेला पाडव्यापासून सुरुवात झाली आहे. मंगळवार 9 ते रविवार 14 एप्रिल अखेर संपन्न होत आहे. 5 दिवसांच्या यात्रेमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन संयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे. याही वर्षी बनपुरी ग्रामस्थांनी म्हसोबा यात्रेचे आयोजन केले आहे. मंगळवार 9 रोजी सकाळी 8 वाजता श्री गुरुदत्त भजनी मंडळ व जय हनुमान भजनी मंडळ बनपुरी यांच्या भजनाने नववर्षाचे स्वागत करण्यात आले. सकाळी 11 वाजता नववर्षाचे पंचांग वाचन व लिंब खाण्याचा कार्यक्रम होऊन यात्रेला प्रारंभ झाला. बुधवार 10 रोजी रात्री पारंपरिक गजी ढोल नृत्याचा कार्यक्रम पार पडला. तर सकाळी 11 व संध्याकाळी 7 वाजता महाप्रसादाचे आयोजन केले होते. गुरुवार दिनांक 11 रोजी रात्री 8 वाजता मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार 12 रोजी यात्रेचा मुख्य दिवस आहे. या दिवशी गावातील लोक सवाद्य मिरवणुकीने देवाचा नैवेद्य या दिवशी गावातील लोक सवाद्य मिरवणुकीने देवाला नैवेद्य अर्पण करतील, तर भाविक देवाला केलेले नवस फेडतील. रात्री 8 वाजता कमल वनिता कराडकर यांच्या लोकनाट्य तमाशाचे आयोजन केले आहे. शनिवार 13 रोजी सायंकाळी 4 वाजता सांगली जिल्हा तालीम संघाच्या मान्यतेने कुस्त्यांचे जंगी मैदान भरले आहे. कुस्त्यांचे जंगी मैदान भरलेले आहे. यामध्ये 5 रुपये ते 1 लाख रुपयांच्या कुस्त्या होणार आहेत. त्यामध्ये संदीप मोटे व समरी देसाई यांची 1 लाख रुपये इनामावर 1 नंबरची कुस्ती होणार आहे. मयूर मोरे व तात्यासाहेब जुमाळे यांची 51 हजारांची 2 नंबरची कुस्ती होणार आहे. शुभम दुधाळ व गजानन इंगळे यांची मयूर मोरे व तात्यासाहेब जुमाळे यांची 51 हजाराची 2 नंबरची कुस्ती होणार आहे. शुभम दुधाळ व गजानन इंगळे यांची 31,000 रुपयावर 3 नंबरची कुस्ती होणार आहे. बापू देशमुख व अक्षय चव्हाण यांची 21,000 रुपये नामाची कुस्ती होणार आहे. ज्योतिबा लोखंडे व सुरेश रुपनर यांची 21,000 रुपयाच्या इनामाची कुस्ती होणार आहे. प्रतीक गौंड व विकास निंबाळकर यांची 21,000 रुपये इनामाची कुस्ती होणार आहे. प्रताप खिलारी व श्रीराम वगरे यांची 21,000वर कुस्ती होणार आहे. अक्षय गाडे व अक्षय नागणे यांची 11,000 रुपये इनामाची कुस्ती होणार आहे. दीपक बोडगिरे व सोहम गुरव यांची 11,000 रुपये इनामाची कुस्ती होणार आहे. कुणाल लोहार व प्रणव सावंत यांचीही 11 रुपयाची कुस्ती होणार आहे. पप्पू चव्हाण व तुकाराम तामखडे यांची 11,000 रुपयाची कुस्ती होणार आहे. प्रथमेश यमगर व श्रीराम सरक यांची 11,000 रुपयाची कुस्ती होणार आहे. तर साहिल ढवळे व अथर्व बागल यांची 5,000 रुपये इनामाची कुस्ती होणार आहे. 50 ते 300 रुपयांच्या कुस्त्या सकाळी 12 ते 3 या वेळेमध्ये जोडल्या जाणार आहेत. याच दिवशी रात्री 8 वाजता म्हसोबा देवाच्या पालखीचे गावातून मिरवणूक निघणार आहे. 24 रोजी सायंकाळी 5 वाजता देवाचा फुलोरा होऊन 5 दिवसांच्या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
धर, माझ्या पोटाला धर, पोटाला धर, पोटाला धर, पोटाला. इकडे.
विविध कामासाठी प्रसिद्ध आहे. गुढीपाडव्यापासून बनपुरी गावाची या ठिकाणी यात्रा सुरू होते. 4 ते 5 दिवसाचा हा कार्यक्रम असतो. आज यात्रेचा मुख्य दिवस आहे आणि मी या म्हसोबा देवस्थानचे पुजारी मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी आपलं दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करतो. पुजारी मंडळ या ठिकाणी 5 दिवस या पूर्ण देवस्थानचं किंवा म्हसोबा यात्रेची जे नियोजन आहे ते नियोजन सर्व यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, सोसायटी आणि सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं आणि सर्व पुजारी मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी नियोजन होत असतं. कोणत्याही प्रकारची तक्रार न होता या ठिकाणी चांगल्या प्रकारे ही यात्रा पार पडते आणि या यात्रेसाठी परराज्यात असणारे सर्व 100% लोक या यात्रेसाठी आवर्जून हजर असतात. जरी विद्यार्थ्यांच्या परीक्षा असल्या तरी सुद्धा त्या परीक्षेचं नियोजन करून या ठिकाणी सर्व भाविक भक्त, बनपुरीतील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी हजर असतात.
सर्व रामोशी समाजाची बकरी 12:30 वाजता.
ने बनपुरी नगरीमध्ये म्हसोबाची यात्रा अतिशय मोठ्या उत्साहानं पार पडत आहे. आज हा म्हसोबा यात्रेचा चौथा दिवस आहे. या मान नगरीमध्ये म्हसोबा देवस्थान अतिशय भाविक आणि नशिबाला नवसाला पावणार असं आहे. या देवस्थानमध्ये पूर्वांपासून, म्हणजे आदिलशाही, कुतुबशाही यांच्यापासून आपल्या या दैवताचं महत्व आहे. ज्यावेळी आदिलशाहीनी या नगरीवर हल्ला केला होता, या राजधानीवर, त्यावेळी या म्हसोबानं इथल्या देशमुख सरकार आणि म्हसोबाचे पुजारी यांनी म्हसोबाला वंदन केलं आणि सांगितलं की या संकटाचा सामना हे देवा परमेश्वरा तू कर. आणि या म्हसोबानं त्या शत्रूवर भुंगे सोडले आणि या नगरीचं संरक्षण केलं. तेव्हापासून या म्हसोबाला आपण बंड्याचा म्हसोबा किंवा बंड मोडणारा म्हसोबा असं आपण या ठिकाणी या म्हसोबाचं महात्म्य आहे. या म्हसोबाचं पंचकृषीमध्ये अत्यंत महत्व आहे. नवसाला पावणारा म्हसोबा आहे.
या बनपुरी ग्रामस्थ अतिशय श्रद्धेनं ही यात्रा पार पाडत असतात. या पंचक्रोशीतील अनेक गावं या यात्रेमध्ये सहभागी होत असतात आणि सर्वांना यात्रेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. हा आजचा बोकडाचा नैवेद्य असतो. हा नैवेद्याचा मान देशमुख घरांना असतो आणि प्रत्येक समाजाला या म्हसोबाच्या प्रत्येक मान मिळत असतो. अगदी पुजारी मंडले ग्रुपचे पुजारी असतात आणि अतिशय गुन्ह्या गोविंदानं या यात्रा या गावची पार पडत असते. आणि उद्या मुख्य दिवस, आजचा आणि उद्याचा मुख्य दिवस, उद्या कुस्त्या आणि पालखी सोहळा असतो. तो संपूर्ण पालखी सोहळा अतिशय बघण्यासारखा नयनरम्य पालखी सोहळा पार पडत असतो. एवढे बोलून मी सर्वांना शुभेच्छा देतो यात्रेच्या. धन्यवाद.
बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानच्या यात्रेनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राजाराम साहेबराव बारवकर, भांडूप सहकारी पतसंस्था मर्यादित मुंबई, शाखा व्यवस्थापक, विशेष वसुली विक्री अधिकारी, भांडूप शाखा. संपर्क मोबाईल नंबर 986953, 9869532172. बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानच्या यात्रेनिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक Raj sound light and mandap decoration Banpuri, proprietor Ganesh Hegde, mobile number 9403225921. आमच्याकडे सर्व शुभकार्यास मंडप भाड्याने मिळेल.
बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानच्या यात्रेनिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक जवळे ट्रेडिंग कंपनी, भुसार मालाचे व्यापारी, बनपुरी, हिवतड. आमच्याकडे सर्व प्रकारचे धान्य, गहू, ज्वारी, बाजरी, मका, हरभरा, उडीद इत्यादी होलसेल व रिटेल खरेदी व विक्री केली जाईल. प्रोप्रायटर संजय प्रल्हाद जवळे, संपर्क 9766410862 आणि 9421943701. रामदास प्रल्हाद जवळे, संपर्क 99 आणि रामदास प्रल्हाद जवळे, संपर्क 9970858303 व प्रल्हाद दिगंबर जवळे, संपर्क 942146371. या सर्वांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आमच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अथर्व मंगल कार्यालय अँड मल्टीपर्पज हॉल, तसेच गुरुकृपा मंगल कार्यालय अँड मल्टीपर्पज हॉल. प्रशस्त हॉल, भव्य स्टेज, भोजन हॉल, पार्किंगची सोय, पॅकेज सिस्टीम. पत्ता झरे खुरसंडी रोड, पारेकरवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. रेवणगाव विटा खानापूर रोड, वेताळ गुरुफाटा, रेवणगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. शुभेच्छुक प्रोप्रायटर विलास तात्या मुळीक. भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. तीर्थक्षेत्र श्री वेताळ गुरु मंदिर, रेवणगाव, बेलवाडी, वेताळ गुरु बाल उद्यान पार्क. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. सर्व भाविक भक्तांना गुढीपाडवा व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बनपुरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड, बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यांच्या वतीने गुढीपाडवा व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अगतराव विठोबा माने, chairman, Shahaji Kondiba Pukale, vice chairman, Anil Shamrao Yewale, secretary.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानच्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, महिला भगिनी यांचे सहर्ष स्वागत व यात्रेसाठी व गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक भारत जगन्नाथ वाघमारे, माननीय सरपंच, RPI तालुका अध्यक्ष आटपाडी, मुक्काम पोस्ट बनपुरी, तालुका आटपाडी. संपर्क 9423809804. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानच्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, महिला भगिनी यांचे सहर्ष स्वागत व यात्रेसाठी व गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक लोकनियुक्त सरपंच माननीय दीपक भैया बापूसाहेब देशमुख. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा नवीन वर्षाच्या व श्री म्हसोबा देवाच्या यात्रेच्या सर्वांना पावणे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री हैबतराव जयवंत पावणे, MA B.Ed., Sangli जिल्हा परिषदेचे सन 2020-21चा जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त, तालुका सचिव, सांगली जिल्हा स्काउट विभाग, योग शिक्षक, प्रवचनकार व समालोचक, पात्र पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद शाळा गळवेवाडी. संपर्क 9860810787. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या व म्हसोबा यात्रेच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक Jyotirling medical and general stores, Banpuri. Proprietor Dattatray Janardan Kale. संपर्क 9423026896 आणि 9588688897. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. सर्व भक्तांना गुढीपाडवा व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक KT fire service, Sai Mandir Chowk, Atpadi, Bhivghat road, Atpadi, ST stand road, Atpadi. Proprietor Chiranjeev Kedar Takle. संपर्क 9156040402. श्री किरण टकले. संपर्क 9561569421. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. श्री म्हसोबा प्रसन्न बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानच्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, महिला भगिनी यांचे सहर्ष स्वागत व यात्रेसाठी व गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक महेश कृष्णा वायदंडे, शेळी, मेंढी व जनावर व्यापारी, मुक्काम पोस्ट बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. संपर्क 7709925494. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. श्री म्हसोबा यात्रेच्या व गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नक्षत्र ट्रॅव्हल्स, प्रोप्रायटर शंकर शेठ मोरे. संपर्क 9768059777. आटपाडी ते Bhayandar daily service via Kharsundi. Jayraj petroleum, Bhivghat road, Atpadi.
आमच्याकडे सर्व प्रकारचे सोने व चांदीचे दागिने तयार व ऑर्डर प्रमाणे मिळण्याचे एकमेव ठिकाण PM jewellers. दर्जा, शुद्धता आणि विश्वासाचा. प्रोप्रायटर नंदकुमार मरगळे शेठ. संपर्क 9977002366. सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या PM jewellers तर्फे हार्दिक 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 शुभेच्छा. पत्ता दौंडे कलेक्शन शेजारी, कॉलेज रोड, आटपाडी. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या सर्व ग्राहकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक PM jewellers. दर्जा, शुद्धता व विश्वासाचा. प्रोप्रायटर नंदकुमार मरगळे शेठ. संपर्क 9977002366. सिद्धनाथ पिक्चर टॉकीजच्या समोर, दौंडे कलेक्शन शेजारी, कॉलेज रोड, आटपाडी. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानच्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, महिला भगिनी यांचे सहर्ष स्वागत व यात्रेसाठी व गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. श्री श्याम दुग्धालय अँड आईस फॅक्टरी, श्री सद्गुरू संत बाळूमामा मंदिर शेजारी, खरसुंडी रोड, बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर श्री श्याम दुग्धालय, proprietor Sanjay Shamrao Padalkar, general manager, Banpuri. शुभेच्छुक पडळकर उद्योग समूह, बनपुरी. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक कुमार सोहम हैबतराव पावणे, तालुक्याची राजधानी बनपुरीचा टिंग्या अर्थात कुमार सोहम हैबतराव पावणे. सलग तिन्ही परीक्षेत दैदिप्यमान यश संपादित. सांगली जिल्हा स्कॉलरशिप परीक्षा गुणवत्ता यादीत निवड. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश. सातारा सैनिक स्कूल परीक्षेत निवड. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आमच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना गुढीपाडव्याच्या व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री कृष्णा ॲटो गॅरेज. आमच्याकडे हिरो होंडा, बजाज, TVS व इतर सर्व टू व्हीलरचे ॲटो पार्ट मिळतील व रिपेअर करून मिळेल. प्रोप्रायटर सागर यमगर. संपर्क 8766805973. बनपुरी, तडवळे रोड, बनपुरी. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त आमच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक विजय कृषी उद्योग, साई मंदिर जवळ, भिवघाट, आटपाडी रोड, आटपाडी. आमच्या शाखा आटपाडी, बनपुरी, कोळे, नाझरे. प्रोप्रायटर श्री दादासाहेब शंकर मरगळे व श्री विजय दादासाहेब मरगळे. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांची औषधे व खते, बी बियाणे मिळतील. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा व बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानाच्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, महिला भगिनी यांचे सहर्ष स्वागत व यात्रेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माननीय डेप्युटी सरपंच श्री विकास शामराव पुकळे. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या व म्हसोबा यात्रेच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हॉटेल नाथ. आमच्याकडे चहा, कॉफी, नाश्ता, कोल्ड्रिंक मिळेल. प्रोप्रायटर आदिनाथ कचरे. संपर्क 9130610615. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. सर्व भक्तांना गुढीपाडवा व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आर्या हेअर सलून. आमच्याकडे सर्व प्रकारचे स्टायलिश कटिंग करून मिळेल. Mobile number 8698108648. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा नवीन वर्षाच्या व श्री म्हसोबा देवाच्या यात्रेच्या सर्वांना पावणे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पवनपुत्र हनुमान स्वीट बेकर्स, बनपुरी. आमच्याकडे राजस्थानी मलाई मिठाई, बर्फी, जलेबी बर्फी व सर्व मिठाई, लाडू पदार्थ योग्य दरात मिळतील. चहा, कॉफी, दूध मिळण्याचे एकमेव ठिकाण, तडवळे बनपुरी रोड, बनपुरी.